हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इकडे शनिवारचा हा व्हिडिओ आहे, व्लॉग मी शूट घेतलं होतं, तर अपलोड करायला वेळच नाही भेटला, कारण आरूची तब्येत खराब होती, त्यामुळे जास्त लक्ष मोबाईलकडे नाही, आरूकडेच जास्त लक्ष होतं. आणि असंही सगळ्यांचंच असं होत असेल, घरात कोण जरी आजारी असेल तरी आपल्याला चैन पडत नाही आणि कुठेच मन लागत नाही. तर शनिवारचं आणि भरपूर शनिवार रविवार 2 दिवस तर भरपूर कामं असतात, कारण मुलींना सुट्टी 2 दिवस म्हणजे रविवारची सुट्टी असते, पण शनिवारचं कसं हाफ डे असतो, मग ती लवकर येतात स्कूलवरून. मग त्यांचे स्कूलचे ड्रेस असतात, आठवड्याभराचे जे काही यूज केलेले कपडे, म्हणजे जसं की थोडे थोडं थोड्या वेळासाठी घातलेले पॅन्टी वगैरे असतात, नंतर टॉवेल वगैरे धुवायचे असतात, काही ना काहीतरी असतं. तर माझं हे सगळं आवरलं होतं. सकाळीच मी सगळी कपडे वगैरे धुवून घेतली होती. नंतर घरातलं झाडलोट, कपडे वगैरे हे सगळं झालं होतं. नंतर टॉयलेट बाथरूम हे सुद्धा घासायचं असतं शनिवार रविवारी. आपण रोजच्या रोज असं एक ब्रश मारून घेतो, पण त्या टॉयलेट बाथरूमच्या लाद्या असतात, स्टाईल असतात, तर त्यासुद्धा घासायच्या असतात. आपण म्हणतो शनिवार रविवारी सुट्टी, पण शनिवार रविवार सुट्टी घरातल्या लेडीजला किंवा गृहिणीला अजिबातच नसते, कारण एक्स्ट्रा कामं उलट आपण काढतो की आज शनिवार आहे, रविवार आहे, तर सुट्टी आहे, तर हे करू ते करू, असं करून भरपूर सारी कामं काढतो आपण आणि त्याच्यातच सगळा दिवस निघून जातो, कधी कळत नाही. आणि कधी कधी तरी खूप कंटाळा येतो. मग ज्यावेळेस कंटाळा येतो त्यावेळेस मी असं मोबाईलवर मस्तपैकी अशी गाणी लावते आणि सगळी कामं आहेत ती करत बसते. तर माझी सकाळची सगळी कामं झाली होती, कपडे वगैरे भरपूर दोघींचे दोन दोन ड्रेस असतात, स्कूलचा एक आणि स्पोर्टचा एक असे असतात. नंतर आर्याचे कराटेचा ड्रेस असतो, असं भरपूर सारे ड्रेस असतात. नंतर टॉवेल असतात एक्स्ट्राचे वगैरे, असे सगळे कपडे भरपूर होते, तर ते धुवून वगैरे घेतले होते. बाकी सगळं आवरलं होतं, देवपूजा वगैरे झाली होती आणि नंतर झाडलोट वगैरे सगळं झालं होतं. पण जे किचनचं काम होतं ते मी मागे ठेवलं होतं, कारण मला जे मी शाई साठवली होती ती काढून तूप वगैरे करायचं होतं आणि एकदमच सगळी भांडी घासून घेतली की म्हटलं नंतर टेन्शन नाही. आणि शनिवारचं कसं सकाळचा डब्बा नसतो, फक्त खिचडी असते आणि आम्ही पण खिचडीचाच नाश्ता केला होता सगळ्यांनी आणि भात आणि आमटी बनवायची होती आमच्यासाठी आणि रात्रीची एक भाकरी एक्स्ट्रा होती. मग मुलींच्यासाठी भात आमटी होती आणि रात्रीची थोडीशी भाजी आणि भाकरी पण होती. तर इकडं मी जे शाई साठवलेला डब्बा आहे तर तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याच्यातच मी लोणी काढते, रवीने वगैरे काढत बसत नाही, खूप वेळ लागतो. मग ह्या भांड्यामध्येच मस्त असं लोणी निघतं खूप सारं. तर 15 दिवसातून एकदा मला शाई आहे ते असं लोणी काढावं लागतं. तर 15 दिवसाची साई आहे, 2 डब्यात आहे, हा एक डब्बा आणि दुसरा एक स्टीलचा डब्बा आहे त्याच्यात पण आहे. तर भरपूर सारं असं लोणी निघालं होतं. म्हणजे म्हटलं हे एकदमच सगळी भांडी वगैरे घासून क्लीन करून ठेवता येईल, म्हणून भांड्याचं आणि किचनचं काम फक्त मी मागे ठेवलं होतं. तर इकडे शेंगदाणे वगैरे होते थोडे राहिलेले, ते सुद्धा भाजून कूट करून मला ठेवायचं होतं. तर असं जे काय आहे नाहीत कामं ती चालूच असतात, पण कधीतरी कंटाळा येतोच ना. मग काय, ज्यावेळेस मला भांडी घासायचं वगैरे कंटाळा येतो तर त्यावेळेस मी अशी मस्त अशी छानशी गाणी लावते मोबाईलवर आणि गाणी ऐकत ऐकत मस्त कधी कामं होतात हे सुद्धा कळत नाही. तर अशा पद्धतीने मला कंटाळा आला ना तर मी करते मॅनेज. तर इकडे बघा लगेच आरू पण आलेले आहे, तिलासुद्धा लोणी काढायची आहे. ती बाहेर गेली होती तिच्या मामाबरोबर, तर आली तर म्हटली मलासुद्धा हे करायचं आहे, खाणार पण नाही लोणी तूप, पण मी जबरदस्तीने चारते, पण तिला हे करायचं होतं. मग मी तरी सगळं लोणी काढून घेतलं होतं, मग थोडं राहिलेलं ते काढतो म्हटली. मग नंतर अजून एक डब्बा आहे तर तोसुद्धा त्याचंसुद्धा लोणी काढायचं होतं. तर इकडे भांडी वगैरे सगळी घासून घेतलेली आहेत आणि लोणी आहे ते सुद्धा कडवायला ठेवलेलं आहे, म्हणजे तूप करायला ठेवलेलं आहे. आणि जी काही तुपाची भांडी वगैरे होती तर ती त्याच्यात मी गरम पाणी ओतून ठेवलं होतं. मग अशी बघितलं होतं, गरम पाणी केलं होतं मी, तर ते मी त्यात ओतून ठेवलं होतं, त्यामुळे त्या चिकटपणा तेलकटपणा जो काही आहे ना तर तो सगळा निघून जातो. मग ते आधी सगळी भांडी घासून घेतली आणि जी ही तुपाची भांडी होती तर त्यात मी गरम पाणी टाकून ठेवलं होतं, जेणेकरून घासताना असं खूप चिकट होणार नाही किंवा तेलकट असं होणार नाही, पटकन निघतं आणि लगेच होऊन जातं. तर सगळी भांडी वगैरेसुद्धा घासली होती आणि आता भात आणि आमटी आहे ती बनवायची आहे आणि तूप आहे ते करायचं आहे, बस एवढंच काम. मग बाकीचं आवरलेलंच आहे सगळं. तर अशा पद्धतीने शनिवार रविवारी खूप बिझी दिवस जातो. रविवारचा तरी मी व्हिडिओ काही केलाच नाही, कारण जरासं मुलींना सुट्टी होती, म्हणजे दिशूला अशी रविवारची सुट्टी नसते, पण रविवारची सुट्टी तिला नव्हती, संध्याकाळचा क्लास होता, सकाळचा नव्हता. मग ती थोडा वेळ जास्त झोपल्या होत्या, मग मी पण कंटाळले होते आणि मिस्टर पण त्यांना सुट्टी नव्हती, त्यांना मी डब्बा वगैरे बनवून दिला होता. नंतर आम्ही थोडा वेळ जास्त एक्स्ट्रा थोडंसं जरासा आराम केला होता, कारण रोजच सकाळचं लवकर वगैरे उठावं लागतं म्हणून. आणि मुलींना पण म्हटलं झोपू दे, कारण त्यांनाही खूप लवकर उठावं लागतं आणि दिशूला तरी आरामच भेटत नाही. सकाळी लवकर उठून स्कूलवरून आली की मग नंतर दुपारी जरासं खाल्लं वगैरे की लगेच दुपारी क्लासला जावं लागतं. तर इकडे आहे तो मी भात बनवायला ठेवलेला आहे आणि आमटी आहे ती करून घेणार आहे. तर आता मिक्स डाळी आहेत त्याचीच आमटी बनवणार आहे, मस्त कांदा टोमॅटो वगैरे टाकून. आणि सगळ्या ज्या डाळी आहेत घरात त्या मिक्स डाळीची आमटी आणि भात बनवणार आहे मस्तपैकी. तर शनिवारचा असा जो काही दिवस आहे तो माझा गेलेला आहे. सकाळचं जे रुटीन आहे ते खूप घाईचं गडबडीचं आणि खूप धावपळीचं असं असतं, कारण तरी मला दळण वगैरे करायचीच होती दुपारच्या टायमात, मग ते दळणं वगैरे करून घेतले.
तर आराम आपण म्हणतो, पण आराम शनिवार रविवारी कधीच भेटत नाही, उलट आपण एक्स्ट्रा कामच काढत असतो. तर अशा पद्धतीने जो शनिवारचा दिवस आहे तो मी एन्जॉय म्हटलं तरी कारण कोणतीही लेडीज जे घरात काम करते किंवा जे घरातलं असतं ते मन लावून किंवा आनंदाने केलं तर पटकन होतं, कधी ते समजतसुद्धा नाही. कारण आपलीच मुलं असतात, आपलाच नवरा असतो, आपलेच सासू-सासरे वगैरे सगळे असतात, त्यामुळे ते करावंच लागतं असं म्हणूनच सगळे करतात. तर ज्या गोष्टीत आपण असं आनंद घेत केला तर ती गोष्ट कधी संपते आणि कधी ते काम होऊन जातं कळतसुद्धा नाही. पण एवढंच की कंटिन्यू कामं ही करावीच लागतात. कधीतरी कंटाळा आल्यावर ठीक आहे, तुम्ही आराम वगैरे करू शकता, एखाद्या वेळेस नाही करू शकत, जेवण वगैरे जरी नाही केलं, पार्सल मागवलं तरी चालतं. पण आम्ही कधी पार्सल करत नाही किंवा म्हणजे आणत नाही. कंटाळा आला तर नक्कीच मम्मीजवळ राहते, मग मम्मीकडे जेवायला वगैरे आम्ही जातो. तर इकडं तूप आहे ते मी ठेवलेलं आहे बनवायला. इकडे मस्त अशी फोडणी देते मिक्स डाळीच्या आमटीला वगैरे. तर कांदा टोमॅटो मिक्स डाळ आणि मस्त चटणी मीठ वगैरे. तर अशा पद्धतीनं शनिवारचं जे काही आहे धावपळ तर ती मी तुमच्याशी थोडी शेअर केलेली आहे. तर ह्याच्यात तेलामध्ये कांदा, जिरं, मोहरी, कढीपत्ता वगैरे टाकून मस्त अशी फोडणी दिलेली आहे. थोडंसं टोमॅटो आणि टाकून ते थोडंसं भाजलं, लालसर झाला की मग नंतर चटणी मीठ वगैरे टाकून आणि जी मिक्स डाळ भिजत घातली होती ती टाकून नंतर त्यात थोडंसं आपल्या गरजेपुरतं पाणी टाकायचं आणि मस्त अशी डाळ तयार होते नंतर. आणि थोडंसं त्यात तुम्ही शेंगदाण्याचं कूट वगैरेसुद्धा टाकू शकता, त्यामुळे छान खूप टेस्ट अशी येते. आणि नंतर थोडीशी वरतून कोथिंबीर टाकणार आहे. तर इकडे मी आमटी वगैरे बनवत आहे, तोपर्यंत इकडं तूपसुद्धा तयार होत आहे. तर इकडे मी आता टाकलेली आहे चटणी मस्त अशी. तर अशा पद्धतीने जे रुटीन आहे ते थोडंसं मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि एकदाच सकाळची जी काही कामं आहेत ते आवरली की मग नंतर दिवसभर खूप सारं कामं बाकीची असतील तर ती करायला वेळ भेटतो. मग सकाळचीच मी अशा पद्धतीने सगळी माझी जी काही कामं आहेत तर ती करून घेत असते. कधी उशीरसुद्धा होतो, असं काही नाही की परफेक्ट ह्याच टायमात होतं वगैरे. तर कधीतरी उशीर पण होतो, कधी लवकर पण होतं, असं काही नाही. काही ना काहीतरी असतं, दुसरीसुद्धा कामं असतात भरपूर, दळणं वगैरेसुद्धा करायचे असतात, मुलींना स्कूलमध्ये सोडायचं असतं, आणायचं असतं, नंतर भाजीपाला वगैरे हे ते घेऊन यायचं असतं, थोडंसं असतंच इकडे तिकडे.
तर हेच रुटीन राहील असं काही नाही, थोडंफार मागे पुढेसुद्धा होतं. तर इकडे भात आहे, तो सुद्धा धुवून मस्त असं तांदूळ भात शिजायला ठेवलेला आहे मीठ वगैरे टाकून. तर इकडे तूपसुद्धा तयार होत आहे. इकडे आमटीसुद्धा छान अशी शिजत आहे आणि असं तूप तयार झालेलं आहे मस्त असं. आमटीसुद्धा मस्त अशी तयार झालेली आहे. तर वरतून कोथिंबीर घातलेली आहे. Thank you, bye bye.